आता शेती पहिल्यासारखी राहिली नाही. म्हणजे पहिलं होतं तुमचं घरचं बियाणं आणि या बाहेरच्या जगाच्या कॉन्टॅक्टमध्ये नसले तरी तुम्ही शेती करत होते. परंतु आज शेती ग्लोबल झाली, म्हणजे भाव इंटरनॅशनल लेवलला ठरतात, नवनवीन व्हेरायटी येतात, कीटकनाशक राहतं आणि या युगामध्ये त्याची माहिती असणं आपल्याला खूप आवश्यक आहे. ही माहिती फक्त तुमच्यासारख्याला पोचली असं नाही, तर तुमच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना सुद्धा ते पोहोचणं आवश्यक राहते. आणि आज या माहितीच्या युगामध्ये कृषी विभाग महाराष्ट्र शासनाने आपल्यासाठी एक क्रांतिकारी पाऊल उचललेलं आहे. म्हणजे आता सगळीकडे ए आयचा जमाना आहे आणि ए आयचंच एक ॲप म्हणजे महाविस्तार ॲप आता आपल्यासाठी महाराष्ट्र शासनाने तयार केलंय, ज्या महाविस्तार ए ॲपच्या माध्यमातून आपल्याला पाहिजे ती माहिती उपलब्ध होते. आता माझ्यासोबत सूरज इवरकर या ठिकाणी आहेत, कासोळा गावातील, आणि जे महाविस्तार ए ॲपचा वापर पण करतात. आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ की त्यांना या महाविस्तार ए ॲपचा कसा फायदा होतो. तुम्ही काय सांगाल, तुम्ही कधी ॲप डाउनलोड केली आणि तुम्हाला कसा फायदा होत आहे?
सर, मी हा पंधरा दिवस आधी डाउनलोड केला होता ॲप.
हा.
त्याला फार्मर I D किंवा हे ओ टी पी घेऊन लॉग इन करावं लागते. नाहीतर आपण ज्या ज्यांच्याकडे फार्मर I D नसेल आणि किंवा भूमिहीन पण आहेत, ते पण लॉग इन करू शकतात मोबाईल नंबर आणि आधार कार्ड टाक डिटेल्स टाकून.
बर.
त्या ॲपमध्ये आपण समजा ज्या पिकांची आपल्याला माहिती पाहिजे त्या पिका पिकांची निवड करून त्यांच्या पेरणीपासून तर काढण्यापर्यंत सर्व माहिती बाजारभावासहित सांगते.
हा. बर. बर.
हो.
आता तुम्हाला नेमका कसा फायदा झाला?
सर, मला म्हणजे यावर्षी गहू घ्याय म्हणजे गहू पेरायचा होता, तर मी त्याच्यावर गव्हा या पिकाची निवड केल्यानंतर त्यांनी सर्व जी म्हणजे येणाऱ्या जे रोग आहेत किंवा बिमाऱ्या आहेत हे सर्व आधी सांगून काय व्यवस्थापन करायचं, त्यांची फवारणी कशी करायची, खताचं प्रमाण हे ते सर्व एका टाइम एका वेळेत सांगून दिलं.
हा. बरोबर आहे. बरोबर आहे. आता तुम्ही गव्हाची जात कशी पेरली, म्हणजे यावर पाहून पेरली का कसं काय?
यावर पाहूनच.
बर.
हं.
म्हणजे आधी कुठून ऐकली पण असेल.
हो.
म्हणजे आपल्याला दिसते की या माध्यमातून आपल्याला आपल्याला जे पीक घ्यायचं तर कोणती जात पेरावी, तर त्यासंबंधी सगळी माहिती आहे.
हो.
म्हणजे तशाही शेतकरी म्हटलं की आपल्याला जाती माहिती असतात, कोणीतरी ती घेतलेली असते, पण आपल्या जमिनीसाठी ते सूट आहे का नाही, आपली जमीन कशी आहे, त्यानुसार कोणती जात घ्यायला पाहिजे, असं जरी आपण त्याला विचारलं तर ती पण माहिती मिळते आणि एक आपल्याला खात्री पडते की मी जे घेत आहो ते व्यवस्थित घेत आहे.
हो. हो. तरी सांग.
म्हणजे गहू घेताना वाण निवडण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा झाला.
हो.
आणखीन काय काय फायदा होतो?
आणखीन मला क समजा मी नवीन असल्यामुळं मला खूप काही माहिती नव्हत्या, त्यामुळे पण ते त्यांनी मग फवारणी कोणत्या करायच्या, खत कसं द्यायचं, त्याचं प्रमाण पण त्याच्यावर सांगितलं आणि बिमाऱ्यावर कोणते औषधी फवारायची हे पण सांगितलं.
हा. बर. बर.
हो.
खत कसं सांगितलं, म्हणजे खत पण ते कॅल्क्युलेट करून देतात?
खत पण कॅल्क्युलेट करून सांगते.
हा.
हे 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 एवढे वापरा, ते ते म्हणजे समजा जे खत पाहिजे त्यांची त्यांची हे पण सांगते की त्यांचं प्रमाण पण सांगते.
बरोबर. बरोबर आहे.
हो.
म्हणजे आपण बऱ्याच वेळा सांगतो की जसं गहू पीक आहे आणि गव्हाला विद्यापीठ सांगते की शंभर पन्नास पन्नास म्हणजे काय, तर शंभर किलो नत्र द्यायचा, पन्नास किलो स्फुरद द्यायचा आणि पन्नास किलो पालक द्यायचा.
हो.
पण आता आपल्या मार्केटमध्ये कोणतं खत आहे तिथे गेल्यानंतरच माहित पडतं त्या उपलब्धतेनुसार.
हो. हो. हं.
आणि मग ते खत किती विकत घ्यावं तरी हे ऍप तुम्हाला सांगते की जेणेकरून तुमचा डोस कंप्लीट होईल.
हो. हो.
म्हणजे आपल्याला आपल्या पिकाला आपण योग्य खत व्यवस्थापन या माध्यमातून करू शकतोय. जसं सूरज यांनी सांगितलं की कोणतं वाण निवडावं हे पण आपल्याला कळतं, त्यावर कोणते कीड रोग येऊ शकतात हे आपल्याला आधीच माहीत पडतं, त्यावर कोणते औषधं आहेत आपण मारले पाहिजे या संबंधी पण माहिती मिळते. सोबत तुम्हाला बाजारभावासंबंधी कसा फायदा होतो?
बाजारभाव मला सर महाराष्ट्रामध्ये जेवढे जि जेवढे पण जिल्हे आहेत तेवढे एका जागेवर मला कळतात की कुठं किती चालू आहे स्वभाव.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हं.
आधी असा जर शोधतो म्हटलं तर कुठं न्यूजपेपरला शोधणार किंवा अनेक ठिकाणी शोधणार.
न्यूजपेपरला हां. तेही पण खरं असं पटेल असं नाही मिळत.
बरोबर आहे, राईट.
याच्यावर समजा पक्का समजतं.
म्हणजे या, हे जे यामध्ये माहिती आहे हे खात्रीशीर माहिती आहे.
खात्रीशीर होते. खात्रीशीर माहिती.
म्हणजे आपल्याला लक्षात आलं असेल की यामध्ये व्हिडिओ पण आहेत, पण यामधले व्हिडिओ आणि युट्यूबच्या व्हिडिओमध्ये मात्र फरक आहे.
हा, व्हिडिओ पण आहे.
युट्यूबवर कोणी व्हिडिओ बनवू शकतोय आणि टाकू शकतोय, परंतु यामध्ये जे व्हिडिओ आहेत तर ते व्हिडिओ अधिकाऱ्यांमार्फत, शास्त्रज्ञांमार्फत तपासल्या जातात.
टाकू शकतो.
म्हणजे कोणी काही सांगितलं आणि म्हणून व्हिडिओ आला असं होत नाहीये. जे शास्त्रशुद्ध आहेत, चांगल्या शेतकऱ्यांचे अनुभव असतील जसे तुमच्या सारख्यांचे आहेत, ते सुद्धा व्हिडिओ बनवल्यानंतर कोणीतरी अधिकारी पाहतोय त्यामध्ये चुकीचं काही नाही ना, ज्याच्यामुळे नुकसान होईल, तर असा व्हिडिओ यामध्ये येत नाही. म्हणजे युट्यूबच्या आणि महाविस्तार ए ॲप मध्ये जे काही व्हिडिओ आपल्याला दाखवलेले आहेत तर यामध्ये हा एक फरक आहे ज्यावर आपण विश्वास पण ठेवू ठेवू शकतोय.
ठेवू शकतो, ठेवतो.
आणखीन काय सांगाल?
आणखीन या ॲपमुळे मला खूप म्हणजे आता जेव्हा बियाणे घ्यायचं होतं त्यावेळेस दोघा तिघांना विचारल्यानंतर त्यांनी मला म्हणजे समजा अलग अलग सांगितले. हे अ, समजा कोणी फुले सम फुले समाज सांगितलं, कोणी श्रीराम सुपर सांगितलं. पण मग नंतर मला असं वाटलं की मग मी कन्फ्यूज झालो होतो.
हा,
पण नंतर मी याच्यात मी अ, याला विचारलं असता त्यांनी मला जमिनीच्या जे मातीच्या हिशोबाने आहे ते सांगितलं.
बर
आणि आणि बियाण्याचं माप किती घ्यायचं, म्हणजे किती अ, एकरी किती पेरायचं हे पण त्यांनी सांगितलं.
बर.
हं.
शेती शास्त्र असं आहे की याच्यात अगाध ज्ञान पाहिजे. म्हणजे विद्यापीठामधला जर एखाद्या शास्त्रज्ञ जर गेला आणि कीड रोगाबद्दल विचारलंय आणि तो जर कीड रोगाचा तज्ञ नसेल तर तो सांगू शकत नाही, कारण एकाच्या डोक्यात सगळी माहिती बसेल असं शक्य नाहीये.
शक्य नाही.
आणि मग आपल्याला कधी कधी माहिती असते पण आपण त्या माहितीवर स्वतःच कन्फ्युज राहतो.
कन्फ्यूज.
म्हणजे इव्हन आम्ही अधिकारी सुद्धा माहिती आहे पण हे खरं आहे का नाही मी वानखेडे साहेबांना विचारणार, ते सांगणार. परंतु आता हे ऍप आल्यामुळे आपल्याला सुद्धा त्याचा फायदा होतोय की हे खरं आहे की नाही तपासता येतं आणि आपण त्याप्रमाणे पुढे पण जाऊ शकतोय.
हो.
तसं तुम्ही पण तुमच्या ह्याच्यामध्ये करताय.
हो.
बरोबर.
आणि मला औषधीबद्दल पण माहिती नव्हती तर ती पण मला मिळाली.
बर.
खूप छान.
हं.
तुम्ही सूरज या महाविस्तार ए आयचा वापर करताय आणि माझी विनंती आहे की तुमच्या गावातल्या इतर शेतकऱ्यांना पण सांगा, तुम्हाला पण जेव्हा वेळ मिळाला तर तुम्हाला जी गोष्ट पाहिजे तुम्ही त्यावर पाहू शकता.
हो.
आता आमच्यासारखा एखाद्या व्यक्तीनं जर ज्ञान घेतलं, पण मी शेती करत नाही समजा, तर मी ज्ञान फक्त वाटतोय आणि ते फारसं लक्षात राहत नाही. पण आता तुम्ही शेती करताय, तुम्ही गहू लावला आणि तुम्ही वारंवार माहिती पाहता, तर तुम्हाला दिसेल तुम्ही शास्त्रज्ञासारखं इतरांना सांगू शकता, कारण ज्ञान पण आहे, तुम्ही स्वतः करता पण, आणि तुमच्या गावाचे तुम्ही शास्त्रज्ञ पण होऊ शकता.
आणि स्वतः. हो.
म्हणजे चार लोक म्हणतील की अरे माहिती याची कुठं असेल तर सूरज जवळ आहे. सूरज बरोबर मोबाईल काढतायत, त्यामध्ये शास्त्र शुद्ध माहिती सांगतायत आणि इतरांना पण देतायत.
हो. हो.
म्हणजे खूप महत्वाचं जे काम आहे महाविस्तारचं, विस्ताराचं, जे आपण आपल्या गावामध्ये करू शकता.
हो.
खूप छान.